नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे आताची मोठी खुशखबर, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. जिल्हा परिषद तसेच मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित पदावरील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अंशदान व शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्यांच्या अंशदान यावरील व्याज अदा करण्याबाबत प्राथमिक शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक अकरा मार्च पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषद तसेच मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानावरील प्राथमिक शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अंशदाने, शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्यांच्या अंशदान यावरील व्याज राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये वर्ग करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सन चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मान्यताप्राप्त व अनुदानित प्राथमिक शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जमा झालेली रक्कम राष्ट्रीय निवृत्त वेतन योजनेखाली वर्ग करणे, लेखा शीर्षक चौऱ्याऐंशी बेचाळीस झिरो दोन सत्तावन्न व परिभाषित अंशदान निवृत्त वेतन जिल्हा परिषदेतील शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जमा झालेली रक्कम राष्ट्रीय निवृत्त वेतन योजनेखाली वर्ग करणे, लेखा शीर्षक त्र्याऐंशी ब्याऐंशी झिरो दोन पंच्याहत्तर निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. तरी सदरचा निधी हा दिनांक पंचवीस तीन पंचवीस पर्यंत शंभर टक्के खर्च करण्यात यावा. सन दोन हजार एकवीस या वर्षापासून परिभाषित अंशदान निवृत्त वेतनाची जमा झालेली रक्कम एन पी एसमध्ये वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू आहे. निधी वर्ग करण्याची ही अंतिम संधी असून सर्व डी पी एस धारक कर्मचाऱ्यांची रक्कम एन पी एसमध्ये वर्ग करण्यात यावी. त्यानंतर जर कोणाची रक्कम वर्ग करायची राहिल्यास संबंधित शिक्षणाधिकारी यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल व अशा शिक्षणाधिकारी यांच्या विरोधात महाराष्ट्र नागरिक सेवा व अपील एकोणीसशे एकोणऐंशी नुसार कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. धन्यवाद.